लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज. कोणत्याही क्षणी बहिणींना एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. पहा, वाटप सुरू. तुमचा जिल्हा या दहा जिल्ह्यांमध्ये आहे का? लगेच पहा, कोणत्याही क्षणी या जिल्ह्यांमध्ये एकवीसशे रुपयाचा मेसेज येणार. दहा जिल्हे आणि तीन बँकांना इथे आदेश देण्यात आलेले आहे. तुमचाही मोबाईल नंबर जो आहे तो चेक करा. कोणता कोणत्याही क्षणी तुम्हाला हे लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे येऊ शकतात. ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये बोनस सुरू करण्यात आलेला आहे आणि संक्रांतीनिमित्त एकवीसशे रुपये बोनस, दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू. कोणते दहा जिल्ह्यां जिल्हे आहेत की ज्यांचे नावं जी आहेत ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. अत्यंत आनंदाचे असे दोन निर्णय, कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपयांचा बोनस तुमच्या खात्यात महायुती सरकार टाकणार आहे. मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. बघा, लाडक्या बहिणींना आज दुपारपासूनच सातव्या हप्त्याबरोबरच एकवीसशे रुपयांचा बोनस जमा होणार आहे. पत्रकार परिषदेमध्ये आताच मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता मागच्या राहिलेल्या सर्व परिषदेमध्ये लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपयाचा मकर संक्रांतीचा बोनस मिळून जाणार आहे. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे दोन निर्णय घेण्यात आलेले आहे. राहिलेल्या सर्व महिलांना डी बी टी माध्यमाने मकर संक्रांतीचा बोनस एकवीसशे रुपये पडण्यास सुरुवात होते. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे एकवीसशे रुपये जमा झाल्याची. ही अत्यंत मोठी घोषणा आहे. सोबतच लाडक्या बहिणींना आता घरकुल मंजूर करण्यात आलेलं आहे. वीस लाख घरे आणि ज्या महिलांकडे जागा नाही आहे तर त्यांना जागा घेण्यासाठी अतिरिक्त एक लाख रुपये देण्याची देखील घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आता लाडक्या बहिणीसाठी सगळ्यात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज दोन हजार पंचवीसमधली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असणार आहे. आता सर्व घरातल्या सर्व मुलींना पैसे मिळणार आहे. घरातल्या सर्व महिलांना पैसे मिळणार आहे. नवीन अर्ज देखील भरायला आता सुरुवात झालेली आहे. कधीपासून अर्ज सुरू होतोय, कोणत्या महिलांना आता डबल पैसे मिळणार आहे याविषयी संपूर्ण सविस्तर आपण समजून घेणारच आहोत. कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपये पडल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे, कारण की आतापासूनच म्हणजे या क्षणापासूनच तुम्हाला पैसे वाटपाचा आदेश जो आहे तो देण्यात आलेला आहे. दहा जिल्हे कोणते आहे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. लाडक्या बहिणींना आता घरकुलाबरोबरच एक लाख रुपये जमीन घेण्यासाठी देखील दिले जाणार आहेत. पहा, टप्प्याटप्प्याने म्हणजे दोन ते तीन टप्प्यात, चार टप्प्यात हा बोनस वितरण सुरू होणार आहे. आज काही जिल्हे घेण्यात आलेले आहे. दहा जिल्ह्यांची यादी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर तुमचं बँकेत खातं असणंसुद्धा फार महत्त्वाचं आहे. ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल तर त्यांना पैसे मिळणार नाही. काही महिला बोनसपासून वंचित राहणार आहेत आणि नवीन फॉर्मचं देखील काय होणार आहे याविषयी देखील माहिती महिला बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आज कोणत्या महत्त्वाच्या दहा जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा होणार आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. काही जिल्ह्यात ही रक्कम पडणार नाही. असे काही जिल्हे आहेत ज्यामध्ये पैसे आता बिलकुल येणार नाहीत. तर सहा ला लाख महिला ज्या अशा आहेत की त्यांच्या लाडक्या बहिणींचा लाभ देखील बंद होणार आहे.
सॉरी साठ लाख महिला अशा आहेत की त्यांचा हा लाभ बंद होणार आहे, त्यांचे अर्ज जे आहे ते बाद होणार आहे. सरकारकडून थोडेसे कठोर पावलं जी आहे ती उचलली जात आहे. जिल्ह्यांमध्ये आता कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील. समजून घ्या, वीस लाख घरकुल मंजूर करण्यात आलेले आहे. वीस लाख महिलांना घरी बसून सरकार जागा नसेल तर एक लाख रुपये जागेसाठी देखील मिळणार आहे. त्यासाठी अर्ज करायचा आहे, लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. सहा जिल्हे कोणते आहेत जिथे पैसे थांबवलेले आहेत. सहा जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर अर्जंट तुम्हाला ही कागदपत्रे सादर करावे लागतील. आणि कोणत्या साठ लाख बहिणींचे अर्ज बाद होणार आहेत सविस्तर माहिती, कोणत्या महिलांना या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, लगेच पैसे जमा होणार आहे, कोणत्या बहिणींसाठी बहिणी पात्र आहेत लगेच समजून घेणार आहे. आता तुम्ही पाहून घ्या, तुम्ही चेक करा तुमच्या जिल्ह्याचं नाव आज आहे का नाही आणि उद्याचे आणि परवाचे सलग दोन तीन दिवसांमध्ये हे सर्व पैसे वाटून जाणार आहे. सहा जिल्हे यामध्ये असे आहेत की जिथे पैसे थांबवलेले आहेत. आता कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये कोणत्याही क्षणी पैसे येणार आहे त्यांची नावे मी पुढे तुम्हाला लगेच सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की साठ लाख बहिणी अशा आहेत की त्यांचे अर्ज आता बाद होणार आहे. साठ लाख महिला अशा सापडलेल्या आहेत की ज्यांचे अर्ज बाद होऊ शकतात आणि ज्यांना हे पैसे आहेत कदाचित ते एकवीसशेच्या ऐवजी पंधराशे येतील किंवा पंधराशेच्या ऐवजी हजार किंवा शून्य रुपये देखील येऊ शकतात, कारण की अपात्र महिलांची यादी देखील आहे. तर त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करा. सहा जिल्ह्यांमध्ये हे पैसे थांबवण्याचं थांबवण्यात आलेले आहे. छत्तीस जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. त्यातले आज कोणते दहा जिल्हे आहेत लगेच जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर साठ लाख महिला का बाद झाल्या, ज्यामध्ये काय कारण होतं असं, तर एकदा ते समजून घ्या. आता बघा, सर्वात प्रथम बघूया की साठ लाख महिला का पात्र नाही आहेत. तर बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांनी त्यांनी जेव्हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला गेला होता तेव्हा जे हमीपत्र दिलं तर त्याच्यावरती थोडीशी खोटी माहिती दिलेली होती. जसं की त्या व्यक्तींच्या घरामध्ये चार चाकी वाहन असणं किंवा मग त्या व्यक्तीच्या घरातील एखादी व्यक्ती आयकरदाता असणं, एखादी व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये असणं, तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या झालेल्या आहेत आणि याच्याचमुळे त्या महिलांचे पैसे जे आहेत ते येणार नाही आहेत किंवा त्या महिला ज्या आहेत त्या बाद ठरणार आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा महिला अशा देखील आहे की ज्यांनी दोन दोन योजनेचे फॉर्म भरलेले आहे, म्हणजे एक लाडकी बहीण योजना आणि दुसरी संजय गांधी निराधार योजना किंवा मग तिसरी योजना नमो शेतकरी योजना. आता नमो शेतकरी योजना जी आहे तिच्यामध्ये हजार रुपये मिळतात, म्हणून ज्यांनी या दोनही योजनांचे फॉर्म भरलेले आहे तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे हजार रुपये अशा पद्धतीने पंधराशे रुपये मिळणार आहे. आता ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेमध्ये सुद्धा फॉर्म भरलेला आहे त्याचासुद्धा लाभ त्या महिलांना मिळत आहे आणि अशा महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्मसुद्धा भरलेला असेल तर अशा महिलांना फक्त पंधराशे, दोनही योजनांचे मिळून फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे. कारण का की या योजनेमध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या महिला ज्या आहेत तर त्यांनी एकाच कोणत्या तरी शासकीय योजनेचा फायदा घेणं महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणून त्या महिलांना जे आहे ते पैसे मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेमध्ये पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला मिळतात आणि म्हणूनच संजय गांधी निराधार योजनेमध्ये ज्यांना पंधराशे रुपये मिळतात तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे कोणतेही पैसे जे आहेत ते मिळणार नाही. आता आपण बघूयात की नक्की हा एकवीसशे रुपयाचा मेसेज कधी येऊन पडणार आहे. आता पहा, दहा जिल्हे जे आहे ते लक्षपूर्वक ऐका. जिल्ह्यांची जी यादी आहे, ज्या क्षणी कोणत्याही क्षणी मेसेज येऊ शकतो, यादी मी पुढे सांगणार आहे. पण सहा जिल्हे जे आहेत की जिल्ह्यांमध्ये का पैसे थांबवले, तर जिथे तक्रारी आल्यात, खूप मोठ्या तक्रारी कुठल्या आलेल्या आहे की आधारचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव जे आहे ते वेगवेगळं आहे. त्याचबरोबर अशा महिला आहेत की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे. अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, चारचाकी वाहन आहे. अशा महिला म्हणजे या सहा ते सहा जिल्हे जे आहेत तर मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यांमधून तक्रारी आलेल्या आहेत आणि म्हणून या सहा जिल्ह्यांचे पैसे जे आहेत ते पडताळणी सुरू आहे आणि ह्या सहा जिल्ह्यांचे पैसे जे आहेत ते थांबवण्यात आलेले आहे. तर बघा, याच्यामध्ये तुम्ही यवतमाळमधून व्हिडिओ पाहताय का कमेंट करा. त्यानंतर लातूरमध्ये पडताळणी सुरू आहे का, त्याचबरोबर साताऱ्यामध्ये पडताळणी सुरू आहे का, त्याचबरोबर फलटण जे आहे तर तिथे पडताळणी सुरू आहे का, वाशिममध्ये देखील पडताळणी सुरू आहे, पालघरमध्ये पडताळणी सुरू आहे. तर या पाच सहा जिल्ह्यांमध्ये तूर्तास तरी पडताळणी सुरू आहे, त्यामुळे त्या जिल्ह्यांचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. आता राहिला प्रश्न कोणत्या महिलांना कोणत्या महिलांना कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहे, त्या दहा जिल्ह्यांची यादी तुम्हाला लगेच सांगितली जाणार आहे. एक आनंदाची बातमी समोर आली की आता घरातल्या प्रत्येक महिलेला पैसे मिळणार आहे. घरातील कुठलीही महिला जी आहे ती सुटणार नाही आणि ज्या महिला आता घरातल्या प्रत्येक मुलीला, माता भगिनींना पैसे मिळणार आहे, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. सगळ्यात मोठी बंपर न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. बघा कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, कागदपत्र कुठले लागणार आहेत, तर याविषयी मोठी अपडेट आली होती की बालविकास बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे म्हणाले आहे की कोणत्याही क्षणी आता जे आहे पैसे मिळणार आहे एकवीसशे रुपये, पण त्याआधी तुम्हाला फॉर्म भरायचा राहिला होता तर किंवा अशा भगिनी आहेत की ज्यांनी फॉर्म भरला नव्हता तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून द्यायचा आहे. बऱ्याच जणी ज्या आहेत त्यांचं वय बसत नव्हतं, कारण की वयाची अट अशी होती की एकवीस ते पासष्ट. आता पासष्ट वर्षांपेक्षा लहान अशा ज्या बहिणी आहेत तर त्यांना लाभ मिळणार होता. पण झालं काय, योजना सुरू झाली त्यावेळेस काही महिला वीस वर्षांच्या असतील तर काही बहिणी ज्या आहेत तर त्या वीस वर्ष असतील पण त्यांना फॉर्म भरता येऊ शकत नाही, परंतु आता त्या एकवीसमध्ये एंट्री केली असेल तर त्या असा फॉर्म जो आहे तो भरू शकतात. अशा महिलांना देखील आता संधी देण्याचा विचार सरकारकडे सुरू आहे. आणि त्याचबरोबर लक्षपूर्वक ऐका, जर तुम्ही पात्रतेमध्ये बसायला लागले, एकवीस वर्षांच्या पुढे वय गेलं, तुमचं सर्व गोष्टी क्लिअर असतील, तुमचं रेशन कार्डमध्ये नाव असेल, आधार कार्ड काढलं असेल, बँक खातं असेल, तर कागदपत्रांची पूर्तता तुमची असेल तर कदाचित तुम्हाला मार्चपासून म्हणजे एकतीस मार्च म्हणजेच एक एप्रिलपासून फॉर्म भरण्याची लिंक जी आहे ती ओपन केली जाऊ शकते. जास्तीत जास्त महिलांना याच्यामध्ये या योजनेमध्ये पैसे मिळावेत अशी एक सरकारची योजना आहे.
नक्कीच तुम्हाला तुम्ही कागदपत्र जमा करून दिले तर हे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. आता बघा, दहा जिल्हे जे आहेत ज्यामध्ये कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. लक्षपूर्वक ऐका, चार ते पाच दिवस प्रक्रिया चालणार आहे. तुम्ही क्लिअर कट नाव ऐकून घ्या. हे दहा जिल्हे आता आज असणार आहे. जिल्ह्यांमध्ये तुर्तास पैसे पैसे काही जिल्ह्यांमध्ये थांबवलेले आहे, पण सिंधुदुर्ग जिल्हा, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा आहे, त्याचबरोबर सांगली आहे. बघा, सांगलीतून बोलताय का तुम्ही? त्याबरोबर इकडे सोलापूर, त्यानंतर उस्मानाबाद, आता नाव बदललं आहे धाराशिव, तर धाराशिवमध्ये असणार आहे. त्याबरोबरच नांदेडमध्ये आहे, नांदेडमध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. बघा, हिंगोलीमध्ये सुद्धा आहे, परभणी आहे, बीड आहे. तर तुम्ही या जिल्ह्यांतून कुठल्या जिल्ह्यांतून बोलताय, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहे, ही सर्व माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायची आहे. धन्यवाद.